समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुका एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प 2च्या वतीनं वरूड येथे पोषण महाअभियान राबवण्यात आले. सौ पूजा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात आले. या अभियानास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला. या माध्यमातून बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती, चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान, महिला आणि बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानाद्वारे माता आणि बाल आरोग्यासंदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येते आहे. माजी सभापती संदीपदादा मांडवे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सरपंच सौ सुमन वाघमारे, उपसरपंच सदाशिव माने, माजी सरपंच लालासाहेब माने, एकात्मिक बाल विकास सेवा योजना विस्तार अधिकारी मोहिते सर, पर्यवेक्षिका Karande madam, doctor Mule madam, Vaishali Mane, Mangal Bahirat, Mangal Ashtekar, Rajshri Kadam, Neelam Suryavanshi, Chaitanya Joshi, Rishikesh Mane, Arjun Mane, सेवानिवृत्त पर्यवेक्षिका कुलकर्णी मॅडम, प्रमिला खटावकर, स्वाती जोशी, रत्नमाला चव्हाण, सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका आदी उपस्थित होते.
करून एक सुदृढ आणि बलशाली पिढी घडवण्याचं काम आपल्या हातून होत असताना मला अत्यंत समाधान होतंय. आपण बघतोय आज या ठिकाणी भाज्या मांडलेल्या आहेत, सर्व महिलांच्या पोषण आहाराच्या संदर्भातली सर्व खाद्यपदार्थ इथं स्वतःहून तुम्ही तयार केलेले आणलेले आहेत. एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून होत असताना ग्रामीण भागातील महिलांना आत्ताच मी परवा वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं शिबिर आयोजन केलेलं होतं, त्यावेळेला बघितलं बहुतांशी महिलांचा HB कमी असल्यामुळे रक्तदान करता येत नाही, महिलांचं वजन कमी असल्यामुळे त्यांच्या आरोग्यविषयक तक्रारी जाणवतात. परंतु मॅडम हे करत असताना आपण एक चांगल्या पद्धतीचं उठावदार काम करून ज्या महिलांच्या संदर्भातल्या शारीरिक आड्या तक्रारी आहेत, आहाराच्या संदर्भातल्या ज्या काय समज गैरसमज आहेत तो दूर करून एक चांगल्या पद्धतीचं महिलांचं आरोग्य अजून कशा पद्धतीनं राखता येईल त्या संदर्भातनं काम करणं इथून पुढच्या कालावधीमध्ये गरजेचं आहे आणि ते कराल अशी आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगून आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आलात. आपल्या सर्वांचं औंध बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपण एक उठावदार काम इथून पुढच्या कालावधीमध्ये महिलांच्या आरोग्याच्या बाबतीत करावं असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक जाहीर आवाहन करतो. पुनश्च एकदा आपण जो इथं मला मान सन्मान दिला, आपण इथं मला बोलवलं त्याबद्दल सर्व वरुडमधील ग्रामस्थांचं, सर्व पंचायत समितीमधील एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पातील सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मला पुढील कार्यक्रमासाठी जायची आपल्या सर्वांकडून परवानगी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा पोषण महोत्सव साजरा होतोय किंवा कालपासनं मी बघतोय या ठिकाणी मॅडम या सगळ्या महिला येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने तर फार असं प्रात्यक्षिक इथं मांडलंय आणि बरेच दिवस झाले या सगळ्या महिला यामध्ये खरं तर मेहनत घेत आहेत. खरं तर या निमित्तानं आमच्या गावातील ज्या अंगणवाडी सेविका आहेत आणि त्यांच्या मदतनीस आहेत, एक महिन्यापासून त्यांची धडपड चालू आहे. कारण की हा सगळा जो घाट घातलाय किंवा हा सगळा कार्यक्रम आहे, त्याचा सगळा खर्च आहे, नियोजन आहे, अगदी सगळ्या मंडळांना जाऊन भेटणं असेल, त्यासाठी काहीतरी वर्गणी गोळा करणं असेल, हॉल उपलब्ध करण्यासाठी त्या आमच्याकडे आल्या आणि अशा एक महिना झाला या सगळ्या कार्यक्रमाची तयारी त्यांची चालू आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय दर्जेदार. मला पहिल्यांदा वाटलं की आता महिलांचा असा पोषण आहाराचा कार्यक्रम आता काय असणार नक्की. मी आवर्जून वेळ काढून आज थांबलो होतो त्यासाठी. आणि खरंच आजचा जो कार्यक्रम केलाय या सगळ्या वरुडमधल्या आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि या चौघी जणी त्यांच्या मदतनीस, त्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. अजून एक आपल्याला छोटासा माझी एक विनंती आहे. तुम्ही बरेच कार्यक्रम मॅडम करता आणि अशा वेगवेगळ्या कार्यक्रमात आम्ही पण असे वेगवेगळ्या कार्यक्रमाला जात असतो, करत असतो. यामधला ना फक्त एकच पार्ट कमी केला पाहिजे ज्याच्यामुळे अजून कार्यक्रम आपला चांगला होऊ शकतो, तो म्हणजे आहे सत्कार. म्हणजे मला वैयक्तिक सत्कार गोष्ट आवडत नाही आणि ती कुणालाच आवडत नाही, लक्षात घ्या. स्टेजवरच्या बसलेल्याला फार कौतुक नसतं सत्काराचं आणि खाली बसलेले तर बोरच होऊन जातात सत्कार, बरोबर आहे की नाही? हा आला त्याचा सत्कार, तो आला त्याचा सत्कार. त्यापेक्षा एक सोपी पद्धत आहे सत्काराची, ज्यानं कोणच सत्काराचं राहत नाही, एक रुपयाचा खर्च नाही. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे जी आम्हाला पाणी फाउंडेशननं शिकवली. तुम्हाला माहिती आहे का काय माहिती आहे? तर मग केली पाहिजे. चला एक जोरदार सगळ्या मान्यवरांचा सत्कार करूया. 1 2 3.
ते तुझी तब्येत बरी आहे ना?
तब्येतच बरी नाहीये म्हणून तर आली तुमच्याकडे ताई. मला थकवा पण जाणवतोय, थोडी थोडी त्रास पण होतोय, उठता बसता चक्कर पण येते आणि त्वचा पण पिवळी पडायला लागली. काय करावं काय समजत नाही. काय उपाय सांगाल का?
अगं शीतल, ही तर सगळी ॲनिमियाची लक्षणं आहेत.
आता अनिमिया म्हणजे काय हो?
अगं हा ॲनिमिया हा एक आजार आहे. तो आपल्या शरीरातील लोहाचे प्रमाण कमी झाला की हा आजार होतो. हा आजार घाबरून जाण्यासारखा काही नाही. आपण जर योग्य आहार आणि लोहयुक्त गोळ्यांचे जर नियमित सेवन केलं ना तर हा आजार बरा होतो. आणि योग्य आहार घेतला, योग्य काळजी घेतली ना तर काहीही घाबरून जाण्याचं कारण नाही. आणि मी सांगते तसं तू योग्य आहार आणि लोहयुक्त गोळ्यांचे रोज सेवन कर, म्हणजे हा आजार बरा होईल. आणि तू तुझी काळजी घे, तसेच डॉक्टरांचा सल्लाही घे.
Thank you ताई, छान मार्गदर्शन केले मला. मी आता तुमच्या मार्गदर्शनात सल्ला जरूर घेईन.
घेऊया तो एक सहारा, होईल ॲनिमिया हद्दपार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी LR Patil, वरूड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.